शक्ति मदतीचा हात संस्थापक विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त पूरग्रस्तांना शालेय साहित्य भरलेला आयशर ट्रक रवाना सर्व आपत्तीमध्ये जनसुराज्य पक्ष मदतीला कायम पुढे असणार अस मी ददा कदम जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त डिजिटल बाजी आणि इतर खर्च न करता नांदेड येथे ना शालेय साहित्य पाठवण्यात आलेले आहे नांदेड येथे भीषणपूर आल्याने मोठे नुकसान झालेले आहे यामध्ये अनेक लहान मोठी घरे पाण्याखाली गेल्याने विद्यार्थ्यांचे थे शैक्षणिक साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे या विद्यार्थ्यांच्या थें मदतीला जनसराज्य शक्तीपक्ष धावून आलेला असून आयशर ट्रक भरून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आलेलं आहे यामध्ये स्कूल बॅग पाण्याचे जार वह्या इत्यादी शालेय साहित्याचा समावेश आहे जनसराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समी ददा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली भरून हे शैक्षणिक साहित्य जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात देण्यासाठी नांदेडकडे रवाना करण्यात आले यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मैत्रे नाना घोरपडे शहर अध्यक्ष योगेश दरवंदर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते कोणत्याही आपत्तीमध्ये मदतीसाठी जनसुराज्य शक्ती पक्ष हा कायम पुढे असणार असा विश्वास यावेळी समितता कदम यांनी व्यक्त केला आहे बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी मिरज